पालखीनंतर पालखीनंतर पहिलं जेवण तयार झालं पाहिजे तरच आम्ही बसू.
आणि आता दलाल मॅडमला फोन केला, एव्हरीथिंग is okay, everything माहीत काय तिला?
थांबणार आम्ही, इथे थांबणार नाही जात आम्ही पुढं, नाही जात, नाही जात आम्ही.
अण्णा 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 शांत. आता सुद्धा प्रॉब्लेम सांगतो, तळावरच्या गाड्या पुढे जाऊ दिल्या तर त्यांचे रिलीज झाले. सकाळपासून मला बत्तीस कॉल वेगवेगळ्या झेंड्यावाले. मी कालहीपासून रिक्वेस्ट करतोय की फक्त रथ आणि माऊली म्हणजे सकाळी तीन वाजतापासून जर मुवमेंट अजूनपर्यंत मुवमेंट झाली नाही. शेवटी आम्हाला रस्त्यावर येऊन कामं करावं लागतात.
मी स्वतः रात्री बारा वाजल्यापासून आहे. सगळ्या साईडच्या लागलेल्या सगळ्या गाड्या क्लिअर केल्या आणि पालखी इकडून येणार, पालखीचा मार्ग क्लिअर व्हायला पाहिजे म्हणून ह्या गाड्यांना आपण प्रिफरन्स दिला.
काय होतं, आमचे लोक का बरं चिडतात परत सांगतो. आता याच्यातल्या काही ज्या गाड्या आहेत ना त्या जेवणासाठी पुढे जाऊ देणं आवश्यक असतं.
जेवणासाठी पुढे जायला पाहिजे, जेवणासाठी पुढे जायला.
सर्वात पहिले तर प्रशासनाची व्यवस्था असो, पोलीस यंत्रणेची व्यवस्था असो, महसूल खातं असो, पालखी सोहळा सुरू झाल्यापासून विश्वस्त असो, ज्ञानेश्वर महाराज संस्थांचे आमचे कर्मचारी वर्ग असो किंवा स्वयंसेवक वर्ग असो, आम्ही जातीने पुढे राहणं हे आमचं कर्तव्य आहे. ज्ञानोबाराय महाराज हे समाजासाठी समाजाच्या सोबत वारकऱ्यांना घेऊन बाहेर निघतात. वारकऱ्यांची सेवा करणं, वारकऱ्यांची तजवीज करणं हे आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे. अनेक उत्तमदा म्हणजे अगदी पालखी सोहळा सुरू झाल्यापासून तर आजच्या या क्षणापर्यंत आपल्याला विश्वस्त संस्थांचे कर्मचारी देखील ट्रॅफिक काढताना दिसून पडेल. आमची विनंती एकच आहे, ते आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही करतो. वारकऱ्यांची व्यवस्था कशी ठेवायची असते आम्हाला माहीत असतं, परंतु मीटिंग्समध्ये जे काही ब्रीफिंग आम्ही करतो की नगारा असेल, देवांचे अश्व असतील, देवांचा रथ असेल, एवढाच पालखी सोहळा नाही तर त्याच्या व्यतिरिक्त सकाळी जेवणाचे वाहनं सुद्धा गेले पाहिजे. मात्र त्या ट्रॅफिक नियोजनामध्ये कुठेतरी पोलिसांकडून ह्या चुका होतात, त्यामुळे वारंवार असा वादाचा किंवा किंचित रॅशचा विषय येतो. राहिला आम्ही रस्त्यावर येणं आणि आम्ही व्यवस्था करणं, तर साहेब प्रशासनाच्या पहिले हे आमचं कर्तव्य आहे की आम्ही माऊलींच्या सोबत चालणाऱ्या वारकऱ्यांची काळजी घेणं. त्यामुळे आम्हाला याचा कुठेही राग नाही, वाईट नाही आहे. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्या ब्रीफिंग्स दिल्या जातात, ज्या की पॉईंट्स दिल्या जातात, इव्हन येस्टरडे रात्री सुद्धा काल आपण सांगितलं होतं की इथे bottle narrow narrow bottle lake आहे, इथे सुद्धा तुम्ही सकाळी तीन वाजतापासून गाड्या काढल्या पाहिजे. तळावरच्या गाड्या रात्री अडीच वाजेपासून आणल्या होत्या, त्या निघाल्या नाही. इथून पुढे जाऊन समाजाला जेवण जर मिळालं नाही तर फायदा काय? विसावा सकाळचा असेल, दुपारचा असेल, त्याचे काहीतरी स्टॅटिस्टिक्स आहे. तिथे गेल्यावर त्याला नाश्ता मिळाला पाहिजे, तिथे गेल्यावर त्याला जेवण मिळालं पाहिजे, त्यासाठी त्याचे वाहनं, त्या त्यासाठी त्याचे ट्रक तिथे गेले पाहिजे. या दोन्हींची संगनमत घालणं म्हणजे पालखी सोहळ्याची ॲडमिनिस्ट्रेशन आहे. आणि ती जर पोलिसांना जमत नाही तर आम्हाला ती पाहावंच लागते. त्यांनी पाहो न पाहो, आम्ही आमचं कर्तव्य करतो. रामकृष्ण. तुम्ही कसं पुढे चालवता अण्णा?
काय करायचं काय सांगा अण्णा? साडेसहाची जर माऊलींची वर्दी आहे तर तुम्हाला कळायला पाहिजे. असे किती सोहळे निघायचे माऊलींचे सांगा ना मुक्ताईचे. हा मग बाजूला थांबवा.
कबूल आहे. पहिल्या इथं मॅडम साडे अडीच वाजल्यापासून इथं ट्रक स्थळावरचे पुढे जेवायला मिळणार नाही.
जेवायला भेटणार नाही आम्हाला. पुढच्या सोय कसं करायचं तुम्ही सांगा ना आम्हाला.
पालखी नंतर पालखी नंतर पहिलं जेवण तयार झालं पाहिजे तरच आम्ही बसू.
चालू आहे, चालू आहे.
अहो इकडे नको घालू म्हणून त्याला तिकडे घाल.
तो सरळ रोड.
थांबणार आम्ही, इथं थांबणार नाही जात आम्ही पुढं, नाही जात, नाही जात आम्ही,
अण्णा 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 शांत हो.
आम्ही जाणार नाही.
अण्णा नाही नाही ऑफिसर नाही.
सगळ्यांनी संध्याकाळी पोलिसांचा निषेध करा. मी इथून हलणार नाही, अजिबात नाही. आम्ही सांगतो तेच झालं पाहिजे.
अण्णा चक्कर येते नंतर, अण्णा चक्कर येते नंतर. गप.
आता गाड्या काढून घ्या आणि नंतर आपण देऊ आणू.
वारकरी माझ्या रिक्षाच्या पाठीमागे आहे. मोकळे पण ते पण आमचंच आहे, हे पण आमचंच आहे.
चला पुढं. हो चालेल, मान्य आहे.
पोलीस नाही
इकडे पाठवून तिथं परत गोंधळ होईल.
तिथं गोंधळच होणार आहे. नाही देवा, मी जाऊन आलोय, मी आल्याशिवाय ठोस निर्णय घेत नाही.
सर तुम्ही तीन वाजेपासून ट्रॅफिक काढताय. हे पहा, हे किती वाजेपासून उभे आहे गाड्या? एक मिनिट, हल्ला नाहीये ट्रॅफिक. अहो काढतोय म्हणजे जरा वेळ आहे का नाही?
एकही इथून बाहेर नाही. एखादी आमचं क्लिअर आहे, तुमचं काय क्लिअर आहे? नाही अजिबात.
आता हा फ्लश काय होत आहे?
मी परवापासून पाहतोय.
अरे इथे आडवे होईल दादा पुढे. जाऊ दे, काढू काढू चला. नाही नाही ठीक आहे ठीक आहे.
आणि पण असं नाही असं नाही की माझेमुळे माझ्यामुळे की तिथे फोर्स नाही आहे.
लावलेलं आहे.
मी आता इथं बसून सांगतो तुम्हाला, तुम्ही बघा तिथं तो तो आलाच नसता, आलाच नसता.
साहेब, सगळ्या प्रभावाचे लोक वारीमध्ये आहेत. हे एखादं करतो ते त्याला प्रत्येक ठिकाणी काय काय करू शकत, पोलिसांचे फार रिस्ट्रिक्शन आहे.
हे जरी झालं, तुमचं म्हणजे सगळं आमच्या वारकरी.